नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q S T I दोन हजार चौदा. पुढील कोणते विधान योग्य आहेत? ए सहस्त्रकुंड धबधबा वैनगंगा नदीवर आहे. बी वणी हे गाव निर्गुडा नदीवर वसलेले आहे. पर्यायी उत्तरे: एक केवळ ए योग्य, दोन केवळ बी योग्य, तीन ए व बी दोन्ही योग्य, चार ए व बी दोन्ही योग्य नाहीत. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन केवळ बी योग्य. पुढील P Y Q S T I दोन हजार चौदा. उत्तरेकडून दक्षिणेकडे रत्नागिरी जिल्ह्यातील नद्यांचा खालीलपैकी कोणता क्रम बरोबर आहे? एक सावित्री भारजा जोग वशिष्ठी, दोन वशिष्ठी जोग भारजा सावित्री, तीन जोग भारजा वशिष्ठी सावित्री, चार सावित्री वशिष्ठी जोग भारजा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक सावित्री भारजा जोग वशिष्ठी. पुढील P Y Q S T I दोन हजार चौदा. खालीलपैकी कोणती नदी काही क्षेत्रात पुणे आणि सोलापूर व पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यांची नैसर्गिक सीमा आहे? एक गोदावरी, दोन भीमा, तीन कृष्णा, चार वरील एकही नाही. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन भीमा. पुढील P Y Q P S I दोन हजार बारा. कोणती नदी अरबी समुद्राला मिळते? एक तापी, दोन कावेरी, तीन महानदी, चार कृष्णा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक तापी. पुढील P Y Q P S I दोन हजार बारा. कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? एक उल्हास, दोन वैतरणा, तीन कुंडलिका, चार वरीलपैकी कोणतीही नाही. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार वरीलपैकी कोणतीही नाही. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.